सर्वांना जय भीम, जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती. आज सत्यशोधक चित्रपटाची टीम ही महाडच्या क्रांतीभूमीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करण्यासाठी आलेली आहे. आज आपण पाहतो आहोत की या ठिकाणी चौदार तळ्यावर आम्ही या ठिकाणी आहोत. ऑगस्ट दो एकोणीस ऑगस्ट एकोणीसशे तेवीसमध्ये मुंबई विधिमंडळाने कायदा पास केल्यानुसार सार्वजनिक पाय पाणवठे खुले करण्याचा कायदा झालेला होता, परंतु तो खुला न झाल्यामुळं या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस रोजी चौदार तळ्याचा सत्याग्रह केलेला होता आणि या ठिकाणावरून खऱ्या अर्थानं एक सामाजिक क्रांतीची सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी आम्ही सर्व सामाजिक चळवळीतले कार्यकर्ते या सत्यशोधक टीमच्या सोबत आहोत. दिनांक पाच जानेवारी रोजी संपूर्ण राज्यामध्ये सत्यशोधक हा चित्रपट प्र प्रदर्शित होत आहे. या क्रांतीभूमीमधून संपूर्ण महाराष्ट्राला मी आवाहन करतो की राष्ट्रपिता ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचा जीवन संघर्ष दिनांक पाच जानेवारी रोजी संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये मोठ्या पडद्यावर आपल्याला दिसणार आहे. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे गुरु राष्ट्रपिता ज्योतिबा फुले आणि छत्रपती शिवरायांची समाधी शोधणारे राष्ट्रपिता ज्योतिबा फुले यांचा इतिहास समजावून घेण्यासाठी आपण सर्व प्रेक्षकांनी सहकुटुंब सहपरिवार दिनांक पाच जानेवारी रोजी आपल्या जवळच्या चित्रपटगृहामध्ये हा चित्रपट पाहावा अशी मी या ठिकाणी विनंती करतो.
हे सत्यशोधका, हे सत्यशोधका, हे सत्यशोधका, हे सत्यशोधका.